आणि बदलापूरच्या घटनेनंतर राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न चर्चेत आला आणि अशातच नाशिकमध्ये एका महिलेनं काही मुलांना चोप देतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. हे सगळं प्रकरण नाशिकमधलं नेमकं काय पाहूयात या रिपोर्टमधून.
दिवस 28 ऑगस्ट 2024, वेळ दुपारी 1:45 वाजता. ठिकाण Nashik शहरातील डॉक्टर हेडगेवार चौक. एक महिला आपल्या मुलींची वाट बघत रस्त्यावर उभी होती. थोड्याच वेळात दुचाकीवरून मुली आल्या. मुली आल्यानंतर रस्त्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या मुलांनी त्यांची छेड काढल्याचं आईला जाणवलं. मग आईनं रस्त्या पलीकडे उभ्या असलेल्या मुलांच्या दिशेनं मोर्चा वळवला. त्या मुलांपैकी एक मुलगा पुढे आला आणि महिलेसोबत वाद घालू लागला. आणि मग हा वाद इतका वाढला की महिलेनं त्या मुलाला चांगला चोप दिला.
त्या ठिकाणी पोचलो तेव्हा चार मुलं, एक महिला आणि तिच्या दोन मुली होत्या, त्यांची छेड काढत होते आणि आम्ही त्या ठिकाणी पोचलो आणि नेमके ते आम्हाला बघून पळाले. आम्ही त्यांच्या मागे पळालो पण ते काही सापडले नाही. तर ताईंच्या माध्यमातून जे CCTV footage आपल्याला मिळाले आहे तर याच्यामध्ये असं आलेलं आहे की त्या म्हणजे मुलींची छेड काढल्यानंतर त्या मुलींनी त्यांना काही सोडलं नाही, त्या टवाळखोरांना उलट चोप दिला. आणि मी अशी मागणी केलेली आहे की त्या टवाळखोरांची त्या पूर्ण भागामध्ये धिंड काढली पाहिजे, म्हणजे यापुढे ते असंही कोणतंही धाडस करणार नाही आणि मुलींची छेड काढणार नाही.
रस्त्यापलीकडे उभ्या मुलांनी आक्षेपार्ह हावभाव करत मुलींची छेड काढली आणि जाब विचारल्यानंतर मुलानं शिवीगाळ केल्याचा आरोप महिलेनं केलाय. तर ज्या मुलाला मारहाण झाली त्याने पोलीस ठाण्यात धाव घेत महिलेविरोधात तक्रार दाखल केली आहे. छेड काढलेली नसतानाही महिलेनं मारहाण केल्याचं मुलानं म्हटलंय.
जे काही CCTV फुटेजमध्ये दिसतात तर ते असे कुणाल देवीदास पवार, हेमंत वीरेंद्र गोला आणि तौसीफ असिफ शेख असे तीन तिथलं जे काही टवाळखोरांना आपण तत्काळ ताब्यात घेतलं सुमोटो घेऊन. आणि एक याच्यामध्ये एक मायनर येतो, त्याचं काय आपण नाव सांगू शकत नाही. तर याच्यामध्ये आपण यांना काल प्रतिबंधक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये आपण 112/17ची आपण प्रतिबंधक कारवाई केलीच.
CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू आहे. मात्र तरुणांविरोधात गुन्हा दाखल न केल्यानं पोलिसांच्या कारवाईवर संशय व्यक्त केला जातोय. स्थानिक भाजपा आमदार सीमा हिरे यांनीही तरुणांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे.
आता ह्या शिवशक्ती चौकात ज्या दोन मुलांना या मुलींनी चोप दिला, खरं पाहिलं तर तूच तुझी रक्षक अशी जी मुलींमध्ये भावना पण तयार केली पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला पोलीस प्रशासन किंवा पालक किंवा त्यांच्याबरोबर कोणी असेलच असं होत नाही. त्यामुळे ज्या ज्या वेळेला अशा प्रकाराला सामोरं जावं लागेल, मला वाटतं त्यावेळेला त्यांनी एक आत्मविश्वास स्वतःमध्ये असला पाहिजे आणि अशा मुलांना, अशा हरकत करणाऱ्यांना चांगला चोप दिला पाहिजे किंवा त्यांची पोलीसमध्ये जाऊन निदान तक्रार तरी केली पाहिजे.
राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय आणि अशातच आपल्या लेकींसाठी रुद्रावतार धारण करणाऱ्या आईच्या या धाडसाचं कौतुक होत आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.